पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका तथा भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या पनवेल शहराध्यक्षा रुचिता लोंढे यांच्या वतीने विरूपाक्ष हॉलमध्ये मन की बात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या लोकप्रिय रेडिओ कार्यक्रमाच्या एकशे पंधराव्या भागात देशवासियांशी संवाद साधला. प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या रविवारी प्रसारित होणाऱ्या या कार्यक्रमाद्वारे पंतप्रधानांनी देशातील विविध घडामोडी, सामान्य जनतेची प्रेरणादायी कार्य तसेच सरकारच्या विविध उपक्रमांची माहिती दिली. या मन की बात कार्यक्रमाला पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उत्तर रायगड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, माजी नगरसेवक अनिल भगत, राजू सोनी, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, माजी नगरसेविका दर्शना भोईर, भाजपचे शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, केदार भगत, पनवेल शहराचे सरचिटणीस अमित ओझे, पवन सोनी, चिन्मय समळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.